नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 19 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुरुम या ठिकाणी जाते गज्जर तूर जास्तीत दर 7755, 7750 रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जाते काळी तूर, जास्तीत दर 11,050 रुपये क्विंटल. करमाळा या ठिकाणी काळी तूर आहे, जास्तीत दर 8600 रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 7505 रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 7571 रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 7730 रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 7500 रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जास्तीत दर 7340 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 7005 रुपये क्विंटल.